सोनियाचा.
21 जुलै 2024, मुक्काम पोस्ट कोल्हापूर और ये थ्री मस्केटियर्स सिटिंग बिहाइंड. आणि आपण आलेलो आहोत फडतरेंची मिसळ खायला.
फडतरे खायला.
आणि त्या तिथे पलीकडे त्या कोपऱ्यावर मिळते फडतरेंची मिसळ. माळीसर गेलेले आहेत, हात करतात आपल्याला जाऊया म्हणून. आता गेलं पाहिजे. इथं मिळते कोल्हापूरची फडतरे मिसळ, एकदम एक नंबर. रविवार असल्या कारणानं आतमध्ये गर्दी एवढी होती की आम्हाला 10 मिनटं बाहेर उभं राहून गप्पा मारण्याशिवाय दुसरं काही गत्यंतरच नव्हतं. त्या दरम्यान माळी सर आम्हाला मिसळची महती सांगत होते. 10 मिनटं बाहेर उभं राहून केलेली तपश्चर्या अखेर फळाला आली आणि आम्हाला बसायला जागा मिळाली. काय वाट बघत नाही वगैरे, काय लगेच हात बुडवून चालू. मिसळ पुढ्यात आल्याबरोबर जो काही आडवा हात मारला सगळ्यांनी की बस, नाव नाही घ्यायचं.